कणखर असणं म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त वेदना सहन करत, दात घट्ट आवळून सगळं सहन करत राहणं. आपल्यापैकी बहुतेक जण कणखरपणाचा हाच अर्थ घेतात, नाही का? पण गंमत अशी आहे की कणखरपणाची हीच कल्पना कदाचित आपल्याला आणखी कमजोर बनवत असेल तर?
पण खरी कणखरता म्हणजे काय हे समजून घेण्याआधी ती काय नाही हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
एका बाजूला आहे कणखरपणाची ती जुनी पारंपरिक कल्पना, आपण हेल वीक मानसिकता म्हणू शकतो तिला, म्हणजे फक्त तग धरायचा, कसंही करून टिकून राहायचं. पण दुसऱ्या बाजूला काय आहे तर कणखरपणाचं आधुनिक वास्तव. आणि इथे मुद्दा फक्त टिकून राहण्याचा नाहीये, अजिबात नाही. तर मुद्दा आहे कठीण परिस्थितीतून हुशारीने आणि शांतपणे मार्ग काढण्याचा. आणि हाच तो सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे जो आपल्याला समजून घ्यायचा आहे.
कोणालाही तयारीशिवाय प्रचंड तणावाखाली टाकून कणखर बनवता येतं हा विचारच मुळात चुकीचा आहे.
त्या संस्था कणखरपणासाठी ओळखल्या जातात, म्हणजे अगदी अमेरिकन लष्करासारख्या, त्यासुद्धा आता आपला दृष्टिकोन बदलत आहेत. बघा, 2015पासून त्यांनी फक्त शारीरिक क्षमतेवर लक्ष केंद्रित करणं कमी केलंय आणि त्याऐवजी मानसिक आणि भावनिक कौशल्यांना जास्त महत्त्व द्यायला सुरुवात केली आहे. तर मग खऱ्या कणखरपणाची व्याख्या काय असू शकते? खरा कणखरपणा म्हणजे अस्वस्थता अनुभवणं, त्याकडे दुर्लक्ष न करता त्यावर लक्ष देणं आणि तरीही विचारपूर्वक कृती करण्यासाठी स्वतःसाठी थोडी जागा निर्माण करणं.